आणि आमचो ह्यो जिंकलेलो असा पेडण्याकार. ते सांगू कातला कातला डोलायता बघले बा. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचं लाडको gabitmanus माझ्या युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करताय. मित्रांनो, कसा माहिती आम्हा धंदो हे अदली बदली करीत राहतो लागता. कसो मधीत बारीकाक गावलो का बारीकाक जा, मोठ्याक गावलो का मोठ्याक जा. असा आता सध्या मा 10 नंबराक काय नाही मोठ्याक, त्याच्यामुळे आता वरते काढतोय आणि बारीक चढवते 4 नंबर 6 नंबर चढवते, समजला मा. त्याचे मासे गावले. आता मी हो इल्लेले असे होडी आहे. अय सर, माका एका हाडून सोडल्यान पगारात. तो आता वरते काढतले फायबर आणि ह्याच्यातली भितूच असत मा ती उसापतले जाळा आणि मोठी चढयतले, मोठी नाही मोठी उसापतले आणि बारकी चढयतले, समजला. तर आता घामूच जमता मासो मारूच लागतं घामूच असो. चला तर मित्रांनो, ही अशी एक पद्धत असा वलवची, डबल वलव, ह्यो एक घालून तो एक घालून असं वलन वलन फायबर व्हारा मातडी, समजलं. आता एकटो असं अशी पद्धत असता वलवची. मित्रांनो, एकदा खालते घेतलेला असा आणि सगळे आमका मगे लागा गेले तो करंट सगळे आपले माणूस. सगळे लागतात. सकाळी फायबर घेतो वरती आमचा. पट्टला वाजला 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 रिलीज लगाय थाय करून घेतली दुसपाक. ही 8 नंबर आणि ही सोडून ठेवतो 10 नंबर. आणि आज सगळं होतो बारीक माल फक्त चढवतो. मित्रांनो, आता मोठी 10 नंबर उसापली आणि ही बारीक चढव जाय दिलेली असत. 8 नंबर, 6 नंबर, 4 नंबर, 2 नंबर अशी भरलेली असत. आता बाकी या केदे केदे मासे गावची. आता आता चढवून झाली का नांगरटीत परत हरता होता असं मारतो रोईली मारून दिलेलो आपण. चला तर मित्रांनो, आता घेतो खालते फायबर. यो गेलो आमचो लागा रविवार मा, त्याच्यामुळे इलो लाग. ओ राहिले ऊपर तक ऊपर तक. हो हो हो, ओढून धर ओढून धर, धावता ओढून धर. स्वप्नात नाही चल त्याला बोला गाऊ. चढला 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 लाग लागला.
चांगला का? चांगला का? चांगला काढू गोडी. पाय दे, पाणी आता ते घेऊ आता. तरंबा. हो, चांगला. वाजला, वाजला आधी. लाग, उरेल. हा, पडला. पडला. हे धरून राहा असं. धर. मित्रांनो, आता फायबर मी मारून दिलेला असं नांगरटीत. आता संध्याकाळी दर्यात जाऊचे आणि मला दर्यात जाताना बघूया. आजचो चौथो दिवस असा. चला तर. तर मित्रांनो, आता आम्ही जाऊक सुटलेलो असो दर्यात बाहेर. आणि आज आमच्या वांगडा गंधार असा. आज बाबा योग नाही, भावातली गंधार इल्लेलो असा आणि आज जातो, जाऊक सुटलो. आजही वारो फुकलो. हे कसे संध्याकाळचे वाऱ्यातच धंदे हे. वाऱ्यात वाऱ्यातच या काय काय करता, हलका लायता धरून सबन दुमटायचा. चला तर मित्रांनो, आता आज तडीत मारतलो, जास्त बाहेर जाऊचो नाही, समजला मा, एका तासाक धरतलो. चला तर आता डायरेक्ट जमिनीत जाऊया.
तर मित्रांनो, आमचा आता मारून बिरून झालेला असा आहे, शकान शक निदले बिदले बघ. आज बाबा येऊन आहे, गंधार इलो आज दर्यात, समजला. आणि मित्रांनो, ह्या धंद्याक मा जाम मजा येता. कशी संध्याकाळचो ये मारलं काय निजान दी जय बी आणि आणि वड आणि वाढताना इसवण इलो काय जीवा काय जातात जात असा, म्हणजे काय कायच्या काय जात असा, म्हणजे भारीच वाटतं असो मोठो मासो मातो असो इशा जाडा जाडा, त्याच्यामुळे असा जीवा काहीतरीच जाता आणि किमती मासो, त्याच्यामुळे बरा वाटतं या धंद्यात. आणि तसे आलंय असं दर्या वाऱ्या दाऱ्यात मिनता काय चला ना आता. शेवटी काय कष्ट या काही ना काही करीतच राहा सगळ्यांच्या ह्याच्यात सगळ्यांचा अलग अलग सगळा काय माय काय माहिती असा त्या विषयच नाही असा, समजलं. तर आता इल्लेलो असो आणि आता बघूया चौथो दिवस असा आज काय गावता. आता नेटी असे काय नाही 3 1 4 असेच न गावले होते कसे 10-15 असे गाव म्हणजे खानात कसे सगळे शागांचे कशी ही जागा कितकी तरी असा सबन खानात कसे दाळून गाव आहे जायच्या थंय काय म्हणजे जीवा कायच्या काय म्हणजे आणतीनच खायच्या काय नाचाकच लाग घर आणि सबन, समजला मित्रांनो. आता आज बघूया आज चौथो दिवस असा आज काय गावता आता बघूया, समजला. होडी फाडी जाम दिलेले असत ती एक आ देव बसलो आहुनता नाळीत आणि इथे होडी बिडी असत एक आमच्या बाजूकच होडी असं असे आज होडी बुवा खूप दिली आज आंगडा. तर मित्रांनो, आता जेवतो टाइम झालेलो असा टाइम म्हणजे दर्यात सकाळ जेवचा लागतं कारण निजाक बिजाक टाइम गावा मग परत. आता बरोबर वाजले असं किती 7 वाजले 7. आणि जेवण घेतलेला असा मी आज हाडलंय, आजही पेज हाडलंय मी हा. आणि तळलेले हाडले दोडकारे मस्तपैकी फ्राय केले तोंडात आणि कढी फाडी सबन काय काय हाडले आणि बसले जेवण बघ काय काय हाडला नंतर जेयता जेवण चालू केलेला असा. तर मित्रांनो, मी आता जेयतोय समजला मा भूकही लागली या बरी आणि मग निजाच्यानी आणि मग वडूच्यानी, समजला मा. चला तर आता. तर मित्रांनो, मस्तपैकी आता जैलो बिलो आणि आता मुखशुद्धी हाडलेला असा ती फळावळ सफरजना फाफरजना खूप हाडली आहेत कितली टकटकीत फकफकीत आणि संत्रे फात्रे हे बघ काय ता हाडलेला असा आणि लोडाचो लोड मोसंबी भाजांबी म्हणजे खाऊन दुकानात हाडलेला असा. हे बघ, हे पर फापर खेळायचे या मस्तकच सगळा सारखा भय नाही दर्यात इले होणार खाद्य बिद्य खूप खाद्यपदार्थ बिदार्थ सगळा समजला. आता ह्या जेवल्यानंतर मुखशुद्धी व्हायचं टेस्टिंग बदलूच्यासाठी म्हणजे असा काही नाही काय व्हायात त्याच्यामुळे आता ह्या हाडलेला असा काय काय खाऊ का मी थोडा उरलेला ठेवतो उद्या सगळ्यात काय खावतो नाही माल खूप असा, समजला. चला तर आता खातो आणि मग मस्तपैकी निदान देतो आणि मस्तपैकी मग ओढतो आणि तवसर तुम्ही मासे आत खूप फार आहे, समजला मा. बघ आत बारीक चढवलं आणि मोठी म्हणजे दोनही असतात, बारीक असं जाळा मोठी असं. आता बघ या मोठ्या कितक्या होतं बारीक कितक्या होतं, समजला मा.
तर मित्रांनो, आता आमच्यात शर्यत लागलेली असा संत्री सोलूची. हे दोघांच्या जुगलबंदी लागलेली आहे. काय संत्री मरे ती मोसंबी हैसून सुरू. हे काय हे बघ, थंडी खाऊन दिली जाम. कानटोपी पानटोपी घालतात. आणि आमचो ह्यो जिंकलेलो असा पेडण्याकार. ते सांगू कातला कातला डुलयता बघलय बा. बोटाचो वादिलो रे याच्या बोटात वादिलो. आणि ही मस्तपैकी मोसंबी, मोसंबी का संत्री माहित नाही माका ही. संत्री असा नाही मारा नाही खाऊंक काय काय तर असा नाही. मित्रांनो, कसा माहिती आम्हा ह्याच जागेवर जर जाणतो असलेलो असतो तर जाणतो कसो सांगतो सांगते तुमका. बाबा पोरानू, तुमका हे आता बरे दिवस गावले भाऊ. ह्या असला काय माय काय मा खाऊन गावता. तेव्हा तर आम्ही पेजेन आणि कातलेन जेयलो. तुमका काय सांगतलं, कातळी म्हणजे खोबरा तोडून कातळी आट पेजे वांगडा असा सांगतली होती. समजलं? आता तर तुमचा बरा असा ह्या असले काय माय काय माय खातात तुम्ही. समजला मा? जाणते भारीच बोलतात ना असा. तेव्हा तर हे धंदो खूप कठीण होतो. तेव्हा तर असो धंदो जाणत्यांनी बरोच कष्ट बिष्ट केले खूप. ह्या तरी आता खूप सोयीचा, खाऊंक बिंक खूप काय माय काय मारतो. तेव्हा तुफानाने आणि असे न्हंयच्या धंद्यांका आव्हान सुद्धा गेली फायबर बिबर तुफानात कितक्या गावले. आता तरी मोबाईल ॲप बीप असं त्याच्यावर समाजता तरी तुफान बिफान काय येऊचा काय नाही काय समाजता. तेव्हा तर खंय काय काळा हे धंद्याक ये रोज मग कायच्या तुफानात आवळी बिवळी गावलेले आहेत. बाबा सुद्धा आमचो दोन तीनदा तुफाना मोठ्या तुफाना मारणाच वाचा निघलेलो असं. म्हणजे धंद्यात अशी स्टोरी सांगी म्हणजे असं असं जाता म्हणजे झाला आपल्या अशी तुफाना काढली तशी. आता तरी ती तुफाना बघू नाही, आता जाता ती समाजत म्हणजे मोबाईलवर दाखवतो बाबा आज तुफान येऊचा काय काय असा काय काय असा. चला तर आता मित्रांनो खाऊया आणि निजाया. तर मित्रांनो, आता वडूक सुरुवात केलेली असा. बघूया काय गावता आता आज. अरे वाढ शाबास शाबास कुठे झाडातलं नका.
तर मित्रांनो, नाही ना म्हणा सर, आता यगीला पिचकून बारको इलो हा. अरे, वडान जाताला कोत्तलो तू. पुढला वड, पुढला वड, पुढला वड. कोण मेले ती बोट जाता. बारीक मरे ना. शाप बारीक. <laughs> एक काय ना म्हटलं, एक तरी फार म्हटलं बरोबर. धरायचं. शाप बारीक. हो बघा मित्रांनो, बारीक इलो हे नाही का, त्याला भागताला. त्याला अंगलटी त्याला ना बघा. हो का, केदोसो, येदोसो असा. त्याला हाड बाबा, असले पास हाडले तर भागात आपला त्या. तर मित्रांनो, आता वडून झाला, शेवटचा रावला तो एक इलो तितकोच मासो आणि काय नाही. आज तो चौथो दिवस फुकटच गेलो, त्याला अंगलटीत असा आजचा. आजचा काय खरा पण बारीक चढवलंय, मोठी होती, काय नाही उपयोग, काय नाही, मेहनत फुकट गेली सगळी आजची. आणि आज वारो होते, त्याच्यामुळे आज वडा पै जड असा असा. या का अजून वडून जाणार ना, 10:30 वाजले, पाणी येट जोर, चंद्र मुगावलेलो असा. आणि हय ती बोट मॅग्नेटची. हा, फाटी घालू. मित्रांनो, तर तो आजचो ह्यो असो चौथो दिवस. तो व्हिडिओ तुमका कसो वाटलो नक्की कमेंट करून सांगा, समजलं? आणि माझ्या युट्यूब चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब सबस्क्राईब काय माहिती काय माहिती करा, घंटा फंटा वाजवा, लाईक फाईक करा, काय माहिती काय माहिती. असेच आता भेटाया पुढल्या व्हिडिओत. तोसर धन्यवाद.